नमस्कार, Sonal's kitchen vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. आत्ता आलोय आम्ही आमच्या गावी सावंतवाडीला. स्टेशनच्या समोरच इथे हे लौकिक हॉटेल आहे, तिथे जेवलो. काल रात्री बारा वाजताच्या तुतारी एक्सप्रेसने आम्ही आलो आणि आज म्हणजे एकोणतीस ऑगस्टला दुपारी साडेबारा वाजता सावंतवाडीला पोहोचलो.
हे माझ्या मागे बघा, तुम्हाला दिसत असेल.
हे आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशन. खूप सुंदर बनवलंय, नवीनच बांधकाम आहे. गेल्या वेळेस सुद्धा आम्ही आलो होतो तेव्हा कन्स्ट्रक्शन चालू होतं.
हा रोड आहे, हा रोड जो मागे दिसतोय तुम्हाला तो आमच्या घराकडे जातो. तर आता इथून दहा मिनिटावर आमचं घर आहे.
आता इथून रिक्षा करून घरी जाणार. रिक्षाने पाच मिनिटं पण लागत नाहीत. इथे दुकानातून वीस लिटरची पाण्याची बॉटल विकत घेतली, दूध घेतलं आणि मग रिक्षाने घरी आलो. बॅग्स इथेच मागे ठेवल्यात रिक्षामध्ये आणि हे आता पोचलो आम्ही आमच्या घरी. रात्रभर प्रवास करून आलो आहे, पण इथल्या हवेचाच गुण आहे, अजिबात थकवा वाटत नाहीये. आणि हे बघा, गेटवरच असलेलं सिंगापुरी नारळाचं झाड पहिल्यांदाच लागलंय. आणि अशी आपली झाडं फळं बघितली की अगदी वेगळंच समाधान मिळतं आपल्याला. ही तुळशी वृंदावनाच्या इथे खारुताई आहे बघा, ती पळाली आमच्या समोरूनच. आता घरात गेल्यावर मात्र साफसफाई करावी लागणार.
वरची सोबत लागली असेल वर.
वरची पण कडी लावलेली असते.
मी आलो तरी.
आता पाच महिन्यांनी आम्ही आलो आहे. बरेच दिवस घर बंद असल्यामुळे गेल्या गेल्या धुवून पुसून घ्यावं लागतं. हे चेअरवर नारळ ठेवून गेलो होतो आम्ही जाताना. ठीकच आहे, तसं खूप काही खराब झालेलं नाही आहे. साफसफाई करून देण्यासाठी कोणाला सांगितलं तर येतात बायका, पण अगदी आपण गेल्या गेल्याच मिळतील असं काही सांगू शकत नाही. त्यामुळे आता आम्हीच थोडीफार साफसफाई करणार आहोत.
आता आधी घर स्वच्छ करावं लागणार.
गावी गेल्या गेल्या तुम्ही घराची साफसफाई कशी करता असं कमेंट्समधून मला विचारलं जातं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवते आहे. आता पूर्ण घराचा आधी कचरा काढून घेते, त्यानंतर
लादी पुसून घेते आणि ओटा धुवून घेते आणि मला फ्रीज पण पुसायचा आहे. फ्रीज पण खराबच झालाय.
दुधाची पिशवी मी आत्ता आणली आहे ना, ती तात्पुरती आत ठेवली. पावसाळा आहे ना, तर घर बंदच असल्यामुळे घरात बारीक बारीक किडे मुंग्या येतात. सुरुवातीला वाळवीचा पण त्रास होता, पण आम्ही त्यासाठी इंजेक्ट करून घेतले घरामध्ये आणि प्लॉटवर.
असा थोडा थोडा ना कडेने असा साईडला असा कचरा पडलेला असतो बघा.
कचरा काढून झालेला आहे. हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये फरशी पुसण्यासाठी मिस्टर हेल्प करतायत मला. किचनचा ओटा आता सर्फच्या पाण्याने धुवून काढते पूर्ण, धूळ पण भरपूर असते ना. त्यानंतर फ्रीज पण सर्फच्या पाण्याने धुवून घेणार आहे. इथे गावी आल्यावर ना कामासाठी पटकन माणसं मिळत नाहीत. इवन इलेक्ट्रिशियन, प्लंबर अशा कामासाठी सुद्धा माणसं पटकन अवेलेबल नसतात आणि आपण थोड्या दिवसासाठी तिथे येतो, त्यामुळे ती कमतरता जाणवते. वरचा रूम आणि टेरेस वगैरे मी नंतर कोणाकडून तरी साफ करून घेईन. वापरातली बरीचशी भांडी मी कपाटातच एका कप्प्यामध्ये ठेवून देते, त्यामुळे ती जास्त खराब होत नाहीत.
पावसाळा आहे, वातावरण क्लाउडी आहे, पण पाऊस नाही आहे, त्यामुळे बाहेर फिरता येईल. सगळीकडे छान हिरवगार आहे. ओटा स्वच्छ करून झालाय, आता फ्रीज धुवून घेते. फ्रीज पण सर्फच्या पाण्याने धुवून घेते. मग मुंबईला परत जाताना धुवायची गरज नाही, स्वच्छ कपड्याने पुसून ठेवला तरी चालतो. फ्रीजच्या आतले सर्व शेल्फ्स काढून ठेवले आहेत, ते सेपरेट घासून पुसून ठेवणार आहे. सर्फच्या पाण्याने धुतल्यावर आता साध्या स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आणि त्यानंतर फरशी पुसून घ्यायची आहे.
ही फ्रीजची सर्व भांडी इथे घासून ठेवली आहेत. फ्रीज पुसून ठेवला, धुवून ठेवला, पुसायचं बाकी अजून माझं. ही भांडी घासायची आहे, ती मी नंतर घासेन, आता उद्या घासणार.
फ्रीज पुसून घेते. जळमटं वगैरे काही नसतात, त्यामुळे वरून झाडून घ्यायची गरज नाही आहे, नंतर केलं तरी चालतं. इलेक्ट्रिक वस्तू आहेत ना, खूप दिवस बंद राहिल्या तर खराब होतात, त्यामुळे अगदी दोन दिवसासाठी आलो तरी फ्रीज चालू करतो आम्ही.
हे बघा, ही सर्व अशी लादी पण पुसून घेतली आहे.
मी हे सर्व करेपर्यंत मिस्टरांनी बाहेरचं स्वच्छ करून घेतलंय. आता आंघोळ वगैरे आटपून घेणार, मग चहा आणि मग आरामच करणार आहे. संध्याकाळी आमच्याच झाडावरची शहाळी काढायची आहेत. रात्रीचं जेवण तर बाहेरूनच मागवणार आहे. पिलो, बेडशीट्स हे सर्व कपाटातच ठेवतो आम्ही. धुतलेले चादर किंवा बेडशीट्स बांधून सेपरेट असे लेबल लावून ठेवून देते, म्हणजे इकडे आल्यावर त्या वापरता येतात. आता संध्याकाळ झाली आहे आणि झाडाचं एक शहाळं काढते मी.
याची काय गरज नाही मला वाटतं ना. नाही ना, ते असू दे, काढायचं असतं ना.
बघ, हा काढ.
हे बघा, नारळ तोडते आहे. हे ना सिंगापुरी नारळ आहेत, म्हणजे जून झालेला नाही आहे म्हणून सांगितलं. तर असं फिरवायचं असतो ना. बापरे, असं घट्ट आहे एकदम.
हम्म. आला, यस.
आमच्या झाडाचा पहिला नारळ, ह्या झाडाचा हा पहिला नारळ आहे.
शहाळं आहे, हे पाण्याचा नारळ आहे, याला अगदी पातळ खोबरं असतं.
हा घ्या, तुम्ही काढताय का एक? करा आधी.
नाही, आता हा पहिला फोडून बघ ना.
हम्म हा, आता आधी तोडून बघते नारळ, बघू आता ह्याच्यामध्ये आतून कसं आहे, तुम्हाला पण दाखवते. चला.
हा. तोय
अरे रे रे रे,
पाऊस येतोय का?
येऊ दे पाऊस.
नाही, ते नाही आहे.
इथूनच तोडते. हा,
हा,
हे बघा, है ना.
हा.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे जोरात.
हा, ठीक आहे, तुला भिजायचं आहे तर ठीक आहे.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा प्लीज, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.